पर्यटनाच्या ठिकाणी मधमाशा खवळल्या आणि त्या जर चावायला लागल्या तर काय घडतं हे वेगळं सांगायला नको. आज इंदापूर तालुक्यातल्या नीरा नरसिंहपूरमधील 6 जण वाई तालुक्यातील पांडवगडावर फिरण्यासाठी गेले होते. त्यांच्यावर अचानक हजारो मधमाशांनी हल्ला केला आणि सकाळी 7च्या वेळेस घडलेल्या या घटनेत जवळपास 6 जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी 2 बेशुद्ध अवस्थेत होते. त्यातील एका जणाला वाईच्या पोलिसांनी आणि बचाव पथकाने काही अंतरावर जाऊन शोधून काढले. तब्बल 5 किलोमीटर पाऊल वाटेनं खाली आणून त्यांना पुढील उपचारासाठी वाईच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आहे.
मी प्रशांत डोंगरे. आत्ता आम्ही पांडवगडावरती आहोत, कारण इंदापूरहून 6 गिर्यारोहक पांडवगडावरती गिर्यारोहणासाठी आले होते, पण त्यांनी परफ्यूम मारल्या असल्या कारणामुळं मधमाशा विचलित झाल्या आणि मधमाशांनी त्यांच्यावरती हल्ला केला आहे. ते 6च्या 6 गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातले एक जण सापडत नव्हते, 5 जण आम्हाला सापडलेले आहेत. एक जण आत्ता सापडलेत आम्हाला अर्ध्या तासाच्या शोधानंतर, पण त्यांच्या अंगावरती भरपूर मोठ्या प्रमाणात माशा आहेत, त्यांच्याजवळ आम्हाला जाता येत नाही आहे. आणि आत्ता आमचे प्रयत्न आहेत, आता आम्ही इथं जाळ करून तिथं त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि लवकरात लवकर या गडावरती जिल्हा आरोग्य केंद्र आहे, रुग्णालय आपलं, तिथून जर हॉस्पिटलमधून काही जर डॉक्टर इथं वरती जर आले त्यांना तातडीनं इथं मदत भेटू शकते, कारण त्याचे दोघं जण बेशुद्ध अवस्थेत आहेत. आता तातडीनं त्यांना मदतीची गरज आहे. आम्ही शिवसह्याद्री बचाव पथकाच्या माध्यमातून हवालदार नितीन कदम आणि वाई पोलीस स्टेशनचे बिराजदार इथं तातडीनं इथं उपस्थित राहिलेले आहेत.
श्रीनिवास